घटना आहे जळगावमधील. आता 2 महिन्यांपूर्वी घर बदललं आणि पहाटे 5 वाजता भयंकर असं घडलं की अक्षरशः पत्नी जी आहे ओरडत होती, परंतु कोणीच काही करू शकलं नाही आणि अखेर तिचा जीव गेला. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातल्या जारगाव येथील खुशाल भदाने या तरुणाने जे केलेलं आहे अत्यंत भयंकर असं केलं. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. खुशाल भदाने आणि प्रियंका भदाने हे पती पत्नी मूळचे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातल्या निंबोरा या गावातील रहिवासी होते. गेल्या 2 महिन्यांपूर्वी ते जारगाव येथे वास्तव्यास आले. आता खुशाल भदाने हा तरुण जो होता मिस्त्रीचे काम करायचा. हे बघा, अशा घटनांमध्ये कधीकधी काय होतं की जर त्या व्यक्तीची चूक नसेल तरी त्याच्यावरती ही परिस्थिती ओढवली जाते. मग यामध्ये एकच पर्याय असतो की दोघांनी जे आहे समजूतपणाने ही जी परिस्थिती आहे हाताळली पाहिजे. मग यातून मार्ग हा निघतोच, परंतु या केसमध्ये उलटच घडलं. निंबोरा तालुका सोयगाव जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे खुशाल भदाने हा वास्तव्यास होता. खुशाल भदाने हा कुशन सेंटरिंग कारागीर असून आपला व आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. दरम्यान खुशाल भदाने यांच्या पत्नी प्रियंका हिने पाचोरा येथे वास्तव्यात जाण्याचा आग्रह पतीकडे धरला. खुशाल भदाने व प्रियंका यांच्यात मग वाद सुरू व्हायला लागले. तुला तिकडेच का जायचे आहे, तुझे कोणाबरी तरी अनैतिक संबंध आहेत, या कारणावरून जळगाव येथील महिला आयोग येथे प्रकरण प्रलंबित असून महिला आयोगाने दोघांमध्ये समेट घडवून आणला होता. मात्र पत्नी हिच्या आग्रहास्तव खुशाल भदाने हे पत्नी व आपल्या 2 मुलांसह पाचोरा तालुक्यातील जारगाव येथे श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटी येथे गेल्या 1.5 महिन्यांपासून भाडोत्री म्हणून वास्तव्यास होते. आता खुशाल भदाने हे मिस्त्री काम करीत होते. दरम्यान प्रियंका हिच्या चारित्र्यावर खुशाल पाटील हे संशय घेत होते. मी प्रत्येक वेळी बाहेर असतो, मग तुझे घरी काय चालते, असंच त्यांच्यामध्ये वाद सुरू होता. अखेर 20 जुलै रोजी पहाटे 5 वाजायच्या सुमारास प्रियंका व खुशाल भदाने यांच्या टोकाचे भांडण झाले. यात खुशाल भदाने यांनी रागाच्या भरात घरातील चाकूने अक्षरशः पत्नीचा म्हणजेच प्रियंका हिचा गळा चिरला. गळ्यावर व पोटात वार केले. क्षणार्धात प्रियंका ही रक्ताच्या थारोळ्यात पडली व तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर शेजाऱ्यांनी भांडणाचा आवाज ऐकल्यानंतर दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तर खुशाली भदाने हा पत्नी प्रियंका हिच्या मृतदेहासमोर गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न करीत असतानाच स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती दिली.
जारगाव चौफुलीवर गस्तीवर असलेले पोलीस व इतर काही जणांनी घटनेवर धाव घेतली आणि त्यानंतर खुशालला ताब्यात घेतले. घटनेप्रकरणी मयत प्रियंका हिची मावशी सुनंदा प्रकाश बाविस्कर यांच्या फिर्यादीवरून कुशाल भदानी यांचे विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक करत आहेत. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. अक्षरशः अशा घटनांमध्ये वाढ होत चाललेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.